This is a historic day, not only for India, but especially for the Marathi people all over the world. We dedicate this inscription to the wisdom of Chhatrapati Shivaji Maharaj, whose legacy lives on through these military landscapes and the work of the Marathas for the well-being of the people. Jai Bhavani, Jai Shivaji.
अकरा जुलै दोन हजार पंचवीस. स्वराज्याच्या छत्रपती शिवरायांच्या गडकोटांची दखल ही साऱ्या जगाने अखेर घेतलीच. संपूर्ण महाराष्ट्रासाठी नव्हे तर देशासाठी अभिमानाची गोष्ट ठरली ती म्हणजे Maratha military landscapes of India या टॅगलाईनच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अकरा व तमिळनाडूमधील एका गडाची UNESCO च्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये नोंद झाली. आता हे sahyadri तले गडकोट केवळ महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण जगात अजून दिमाखात आणि अभिमानाने मिरवणार. कोणकोणत्या गडकोटांचा यात समावेश झाला आहे ते आपण पाहूयात. स्वराज्याची पहिली राजधानी मुरुंबदेवाचा हा डोंगर अर्थात दुर्ग राजगड, ज्या गडाने अनेक ऐतिहासिक गोष्टी अनुभवल्या. छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म असेल, महाराणी सईबाईंचे निधन असेल, आग्र्याहून सुटकेनंतर महाराजांचे पहिले प्रकट रूपसुद्धा याच गडाने पाहिले. आणि तब्बल पंचवीस वर्ष स्वराज्याच्या राजधानीचा मान मिळवणारा, अभेद्य अशा तीन माच्या आपल्या अंगाखांद्यावर मिरवणारा राजियांचा गड आणि गडांचा राजा अर्थात राजगड. कोल्हापूर नजीक वसलेला पन्हाळा या गडाचा इतिहास हा खरं तर फार मोठा आहे. शिलाहारांच्या काळापासून ते यादव साम्राज्य, बहमनी साम्राज्य, आदिलशाही, मुघल व अखेर मराठा साम्राज्य या सर्वच सत्ता इथे होऊन गेल्या. छत्रपती शिवाजी महाराजांची आणि छत्रपती संभाजी महाराजांची शेवटची भेटसुद्धा याच गडाने पाहिली. घोडखिंडीला पावन बनवताना छत्रपती शिवराय याच गडावरून विशाळगडाकडे गेले होते. लोणावळ्यापासून जवळच वसलेला लोहगड, कदाचित दहाव्या शतकापासून या गडाचा इतिहास आपल्याला दिसतो. बोरघाटावर या त्या काळच्या प्रमुख व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी हा गड उपयुक्त आणि अतिमहत्त्वाचा होता. अफजल खान रूपी बोकडाला महाराजांनी ज्या गडावर फाडलं, छत्रपती शिवरायांची खरी ओळख आणि सामर्थ्य संपूर्ण देशानं जिथून पाहिलं तो गड अर्थात प्रतापगड. वाईजवळ स्थित असलेला, जावळीच्या घनदाट खोऱ्यांनी वेढलेला आणि प्रतिभवानीचं मंदिर आपल्या शिरावर दिमाखात मिरवणारा भव्य असा प्रतापगड.
मुंबईपासूनच जवळ असलेल्या आणि स्वराज्याच्या कोस्टल भागाला अर्थात आरमाराला ताकदवान बनवण्यासाठी खांदेरी या गडाचा उपयोग त्या काळी महाराजांनी केला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सतरा एकरांमध्ये पसरलेला हा प्रचंड मोठा जलदुर्ग अर्थात विजयदुर्ग. इथं असलेल्या तटबंदीमुळे या गडाला घेरिया हे नाव होते. रत्नागिरीतील हर्णेजवळील हा जलदुर्ग अर्थात सुवर्णदुर्ग. हर्णे बंदराच्या सुरक्षेसाठी याच जलदुर्गाचा उपयोग होत असे. इथे असलेल्या इतर तीन दुर्गांच्या तिकडीचा म्हणजेच कनकदुर्ग, फतेहदुर्ग आणि गोवागड यांचे संरक्षण लाभलेला हा सुवर्णदुर्ग. संपूर्ण जिल्ह्याला ज्या दुर्गामुळे नाव मिळालं असा सिंधुदुर्ग. तब्बल अठ्ठेचाळीस एकरांमध्ये पसरलेला हा दुर्ग मराठ्यांच्या आरमाराचा प्रमुख दुर्ग म्हणून आजही मानाने मिरवत आहे. आजही या दुर्गामध्ये महाराजांच्या हातापायांचे ठसे तसेच छत्रपती शिवरायांची तलवार आपल्याला पाहायला मिळते. इथल्या गोड्या पाण्याच्या विहिरी आजही आपल्याला आश्चर्यचकित करतात. सिद्धी, पोर्तुगीज, इंग्रज, डच त्यांच्या आरमारांना, त्यांच्या सैन्याला तोडीस तोड उत्तर देण्यासाठी या सर्व सागरी गडांचा उपयोग छत्रपती शिवरायांनी केला होता. फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हणून गौरवल्या जाणाऱ्या छत्रपती शिवरायांना हे भूषण मिळवण्यासाठी कदाचित याच सागरी दुर्गांचा उपयोग झाला. महाराष्ट्रातील sahyadri तील गडकोटांपैकी सर्वात उत्तुंग गड असं मानाने मिरवणाऱ्या नाशिकजवळील साल्हेर दुर्ग. एक लढवय्या गड म्हणून या गडाची ओळख त्या काळी होती. मराठा साम्राज्याचं कार्यक्षेत्र पसरवणारा व आपलं अस्तित्व साऱ्या जगाला दाखवणारा हा उत्तुंग असा साल्हेर. मराठ्यांच्या तिसऱ्या राजधानीचा मान मिळवणारा जिंजी हा दुर्ग. सद्यस्थितीला हा दुर्ग तमिळनाडूमध्ये आहे. कदाचित अकराव्या बाराव्या शतकांपासूनचा इतिहास या दुर्गाला लाभलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या दुर्दैवी निधनानंतर आता मराठा साम्राज्य संपले अशी आशा बाळगून असलेल्या औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलेल्या मराठ्यांचे हुकूम हे याच गडावरून निघायचे. तीन डोंगरांवर पसरलेला हा दुर्ग आजही त्याचा अभेद्यपणा टिकवून आहे. परकीयांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी जिथं साक्षात शिवसूर्याचा जन्म झाला असा जुन्नरजवळील शिवनेरी. या गडाचा इतिहास हा प्राचीन आहे. इथल्या नाणेघाटावर नजर याच गडामुळे असायची. बऱ्याच राजवटींची हुकूमत या गडाने पाहिली आहे. नंतर भोसले घराण्याला जहागिरी स्वरूपात प्राप्त झालेल्या याच गडावर सोळाशे तीस साली छत्रपती शिवरायांचा जन्म झाला.
स्वराज्याची दुसरी राजधानी दुर्गदुर्गेश्वर श्रीमान रायगड. दिल्लीची हुकुमशाही मोडीत काढत राजे छत्रपती झालेले याच गडाने पाहिले. मराठ्यांच्या इतिहासातील, स्वराज्याच्या इतिहासातील सर्वात दुर्दैवी घटना म्हणजे महाराजांचे निधनसुद्धा याच गडाने सोसलं. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर यांच्याकडून अत्यंत बारकाईने या गडाची निर्मिती छत्रपती शिवरायांनी करून घेतली होती. हेनरी ऑक्झेंडर नामक ब्रिटिश अधिकाऱ्याने सुद्धा या गडाची भव्यता त्याच्या पत्रांमध्ये मांडलेली आहे. Maratha military landscapes of India या टॅगलाईनच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यातील हे गडकोट UNESCO च्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये आता अभिमानाने मिरवणार. आज कदाचित राजे हिरोजी इंदलकरांना म्हणतही असतील, जगदीश्वराच्या पायरीची दखल ही अखेर साऱ्या जगाने घेतलीच. आपण समद्यांनी ह्यो ऐवज आता नीट सांभाळाया हवा. जय भवानी, जय शिवराय.